अतिवृष्टीग्रस्तांसाठी अण्णा हजारेंच्या हिंद स्वराज्य ट्रस्टच्या वतीने 10 लाख रुपये मदत. प्रांताधिकारी श्रीकुमार चिंचकर यांच्याकडे धनादेश सुपूर्द. ज्येष्ठ समाजसेवक अण्णा हजारे यांच्या हिंद स्वराज्य ट्रस्टच्या वतीने अतिवृष्टीग्रस्तांसाठी 10 लाख रुपयांची मदत मुख्यमंत्री सहायता निधी यांच्याकडे देण्यात आली आहे. गेल्या महिन्यात अतिवृष्टीमुळे महाराष्ट्रातील अनेक जिल्ह्यात मोठे नुकसान झाले असून मदतीचा हात देण्यासाठी अण्णा हजारे यांनी प्रांताधिकारी श्रीकुमार चिंचकर यांच्याकडे 10 लाख रुपयांचा धनादेश बुधवारी सुपूर्द केला आहे. यावेळी राळेगण सिद्धीचे सरपंच जयसिंग मापारी, रामदास सातकर, सतीश म्हस्के यांच्यासह ग्रामस्थ उपस्थित होते. यावेळी अण्णा हजारे म्हणाले की, गेल्या 25 वर्षाच्या कार्यकाळात सामाजिक कार्याची दखल घेऊन देशात आणि विदेशात व शासन, सामाजिक संस्था पातळीवरील अनेक पुरस्कार मला देण्यात आलेले आहेत. या पुरस्कारांची रक्कम 1 कोटी 65 लाख रुपये असून यासाठी स्वामी विवेकानंद कृतज्ञता निधीत ही रक्कम सामाजिक व शैक्षणिक कामे करण्यासाठी जशीच्या तशी ठेवलेली आहे. या निधीतून प्रत्येक वर्षी निष्काम भावनेने काम करणाऱ्या सामाजिक संस्थांना मदत केली जात आहे. महिला सबलीकरण व सक्षमीकरण यासाठी आई लक्ष्मीबाई हजारे वसतिगृह इमारतीत काही भागात शासनाच्या उमेद महिला बचत उत्पादित मालाच्या खरेदी विक्रीसाठी मोफत जागा उपलब्ध करून दिली आहे. तर सन 2025 पासून या निधीतून महाराष्ट्र राज्यातील 36 जिल्ह्यातील शालांत परीक्षेत प्रथम आलेल्या मागासवर्गीय मुलींसाठी आई लक्ष्मीबाई हजारे अर्थसहाय्य योजनेअंतर्गत 10 लाख रुपयांचा निधी उपलब्ध करून देण्यात आला आहे. तसेच कॅन्सरसारख्या दुर्धर आजाराने पीडित असलेल्या गरीब व गरजू रुग्णांना प्रतिवर्षी या हिंद स्वराष्ट्र उच्च माध्यमातून 5 लाख रुपयांची मदत करण्याचा निर्णय घेण्यात आला आहे. त्यामुळे अतिवृष्टीत बळीराजाला मदतीचा हात देण्यासाठी ही 10 लाख रुपयांची मदत दिली असल्याचे हजारे यांनी सांगितले. यावेळी सरपंच जयसिंग मापारी, लाभेश औटी, रामदास सातकर, अशोक कावरे उपस्थित होते. सद्यस्थितीत राज्यात निर्माण झालेली नैसर्गिक आपत्ती अतिवृष्टी की ज्यामुळे अनेक ठिकाणी पूर येऊन तेथील शेती, पिके, जनावरे वाहून गेली आहेत. घरादाराचे अतोनात नुकसान झाले आहे. यामुळे शेतकरी खऱ्या अर्थाने हतबल झाला. यावर सामाजिक बांधिलकीच्या भावनेतून त्यांच्या दुःखात आपल्या परीने मदत व्हावी म्हणून मुख्यमंत्री सहायता निधीला रक्कम रुपये 10 लक्ष चेकद्वारे मदत करत आहोत, असे ज्येष्ठ समाजसेवक अण्णा हजारे यांनी सांगितले.
सद्यस्थितीमध्ये राज्यात निर्माण झालेली परिस्थिती, अतिवृष्टी आहे, नैसर्गिक आपत्ती आहे, पूर आले, अनेक आपत्ती आली आणि त्याच्यामध्ये जनावरं, पिकं सगळे वाहून गेले. एवढी हानी झाली समाजाची.
त्यावर आपण काय करू शकतो? एक सामाजिक बांधिलकीची जाणीव, मी काही देणं लागतो समाजाचं, आम्ही काही समाजाचं देणं लागतो, ही जाणीव ठेवून आपापल्या परीने या दुःखामध्ये आपण सहभागी होण्यासाठी आपण हा निधी वितरित करतो. 10 लाख रुपये हे एक मदत म्हणून देण्याचं ठरवलं.